नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण बालसभा हा पाठ पाहत होतो. या पाठामध्ये आपण काय काय शिकलो आहे की बालसभा घ्यायची कशी, तिचं नियोजन कसं करायचं, कामाचं स्वरूप नेमकं कसं असतं आणि त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आखायची, या बाबतीत विद्यार्थ्यांना सभेविषयी माहिती व्हावी या उद्देशानं हा पाठ दिलेला आहे. या पाठामध्ये बालसभा बालसभेचा विषय काय होता? महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्तानं ही बालसभा आयोजित केलेली होती. आता कालच्या जो आपण काल पाठ पाहिला त्याच्या पुढचा भाग आपण पाहूयात. आता सूत्रसंचलन करणारी तन्वी काय म्हणते? धन्यवाद गुरुप्रीत. आता मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावेत. जी सूत्रसंचलन करते तो पूर्ण कार्यक्रमाचं त्याच्याकडे नियोजन असतं. आणि आता तन्वीनं अध्यक्षांना विनंती केली आहे की या आजच्या जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले काय विचार आहेत ते मित्रांसमोर आपल्या मांडावेत. कुणाल, मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन दोन थोर व्यक्तींच्या कार्याची, विचारांची माहिती मिळाली. कवी विंदा करविदिकर विंदा करविन करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यांच्या त्यागाने व सेवेनं प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोचवण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शालाबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. आता हा जो कुणाल आहे त्यानं हे काय केलेलं आहे, बालसभेचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तो काय म्हणतोय, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. त्यानं अजून एक विचार व्यक्त केला आहे की अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून मला दोन दोन थोर व्यक्तींची कार्याची आणि विचारांची माहिती मिळाली. म्हणून तो काय करतोय, कवी विंदा करंदीकरांची कविता म्हणतोय, देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
म्हणजे काय करायची? एकमेकांना नेहमी मदत करायची आणि मदत केलेल्याचा आविर्भाव मनात ठेवायचा नाही. फक्त मदत आणि मदतच करायची, स्वार्थाची अपेक्षा करायची नाही. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यानं, त्यागानं, सेवेनं प्रेरित होऊन आपणही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया. आता संकल्प कोणता करायचा आहे? त्यांनी सांगितलं काय, ह्यांचे ह्या दोन थोर व्यक्तींचे विचार इतके थोर आहेत की त्या थोर विचारांना आपण गती देण्यासाठी, दिशा देण्यासाठी एक संकल्प करायचा आहे. कोणता संकल्प करायचा आहे? तर आपल्या परिसरात एकही विद्यार्थी किंवा एकही मूल शालाबाह्य राहणार नाही. म्हणजे सगळीच मुलं शाळेत गेली पाहिजे. शालाबाह्य म्हणजे शिक्षणापासून वंचित असणारं मूल. म्हणजे आपल्या परिसरातलं एकही मूल हे शाळेपासून वंचित राहणार नाही, यासाठी आपण प्रयत्न करायचे. आणि हेच प्रयत्न म्हणजेच ह्या दोन थोर व्यक्तींना आपल्याकडून खरं अभिवादन असेल. कारण या दोन थोर व्यक्तींनी समाजासाठी फक्त आणि फक्त शिक्षणाचंच जास्तीत जास्त काम केलेलं आहे. त्यांनी शिक्षणावरच जास्तीत जास्त भर दिलेला आहे. जर समाज शिकला, समाज साक्षर झाला तर त्याचे विचार हे आधुनिक होतील आणि समाज पण आधुनिक होईल. जुन्या चालीरीती परंपरा मोडीत निघतील आणि नवीन परंपरा चालीरीती सुरू होतील. एवढं बोलून, एवढे चांगले विचार बोलून, एवढे चांगले विचार बोलून कुणाल काय म्हणतो, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद. आता पुन्हा सूत्रसंचालन तन्वी करते. कुणाल धन्यवाद. आता आभार प्रदर्शन चंदर करेल. आता आभार प्रदर्शन म्हणजे काय की आतापर्यंतचा जेवढा कार्यक्रम झाला, आतापर्यंतचा जेवढा कार्यक्रम झाला हा कार्यक्रम सगळ्यांनी शांत चित्ताने ऐकून घेतला. तर कार्यक्रमाची सांगता करताना आभार प्रदर्शन असतं. चंदर, आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्गशिक्षिकाबाईंनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशींनी आम्हाला कामात खूप मदत केली. म्हणूनच आम्ही या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो, त्याबद्दल त्यांचेही आभार. नीता व तन्वी अतिशय छान सूत्रसंचालन केलं. मिनल व जॉननं व्यासपीठ व्यवस्था केली. प्रकाशनं ध्वनी व्यवस्था केली. या सभागृहात तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित जीवनावरील प्रसंगाचं चित्र रेखाटन दिसत आहे.
कुमुद, संपदा, प्रफुल्ल व चिनप्पा यांनीही प्रसंगचित्रे रेखाटलेली आहेत. त्यामुळे बालसभेची वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच आपल्याला सर्वांचे मी इयत्ता सहावीच्या वतीनं आभार मानतो व कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीनं जाहीर करतो. आता नेमकी कोणती कोणती कामं झाली, कोणी कोणी कामं केली, काय काय कामं केली, कोणी कोणी काम करताना किंवा सभा घेताना मदत केली, मार्गदर्शन केलं, या सगळ्यांचं आभार प्रदर्शनामध्ये नाव घ्यावं लागतं. म्हणजे सुरुवात कुठून होते? सुरुवात होते सुरुवात कुठून होते? कोण सांगाल सुरुवात कुठून होते? हां, बरोबर. सुरुवात होते पहिल्यांदा पाहुणे येतात, पाहुणे व्यासपीठावर विराजमान होतात, त्यानंतर प्रतिमांचं पूजन होतं, नंतर विद्यार्थ्यांची भाषणं होतात, नंतर अध्यक्षीय भाषण होतं आणि सगळ्यात शेवटी आभार येतं. आभार पण का मानायचे? तर जेवढ्या सगळ्यांनी आपल्याला या कामामध्ये मदत केलेली आहे त्यांच्या ऋणातून थोडं का होईना मुक्त होण्यासाठी आपण आभार प्रदर्शन मांडलं पाहिजे. मग आज आमच्या या वर्गाच्या बालसभेला मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले. बालसभेला शाळेच्या इयत्ता सहावीच्या वर्गाच्या बालसभेला शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शाळेतले सगळे शिक्षक उपस्थित राहिल्याबद्दल चंदर त्यांचे आभार मानतोय. त्याचबरोबर त्यांच्या वर्गाच्या वर्गशिक्षिका म्हणजे क्लास टीचर यांनी सगळ्या सभेचं मार्गदर्शन केलं. सभा कशी घ्यायची, कामाचं वाटप कसं करायचं, कोणी कोणतं कोणतं काम करायचं याविषयी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर शाळेत असलेले रखवालदार मामा, सेविका मावशींनी आम्हाला कामात खूप मदत केली. आता रखवालदार मामा आणि सेविका मावशींनी काय केलं असेल बरे? सगळं सभागृह स्वच्छ झाडून दिलं असेल, स्टेज व्यवस्था स्वच्छ झाडलेली असेल, बसायला बैठका टाकलेल्या असतील. त्यांचेही आभार चंदर मानतोय. म्हणूनच आम्ही या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो. कोणामुळं? तर रखवालदार मामा आणि सेविका मावशींमुळं. नीता आणि तन्वीनं काय केलं की सुंदर असं सं सूत्रसंचलन केलं. मिनल आणि जॉननं काय केलं तर व्यासपीठ व्यवस्था केली. व्यासपीठ म्हणजे जिथं अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे बसलेले होते ते स्थान. प्रकाशनं ध्वनी व्यवस्था केली. ध्वनी म्हणजे माईक सिस्टम.
आणि या सभागृहामध्ये महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरील जे प्रसंग होते त्यांचं चित्ररेखाटन होतं. ते <clears throat> कुमुद, संपदा, प्रफुल्ल आणि चिनाप्पा यांनी त्यांच्या जीवनावरील चित्र चित्र काढलेली होती. त्यामुळे बालसभेचं वातावरणाची सुरेख निर्मिती झाली होती. त्यामुळे बालसभेचं जे वातावरण होतं या दोन थोर व्यक्तींच्या जीवनचरित्रावरील चित्र काढल्यामुळं बालसभेचं वातावरण निर्मिती झाली होती. तसेच आपल्या सर्वांचं मी इयत्ता सहावीच्या वतीनं आभार मानतो. मग इयत्ता सहावीबरोबरच इतरही वर्ग बसलेले असतील त्यांचेही चंदर काय करतो, आभार मानतोय. आणि हा कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीनं जाहीर करतोय. मग एवढं सगळं झाल्यानंतर आपला कार्यक्रम संपला असं काय करतोय तो जाहीर करतोय. आता खाली काय दिलं बघा, पाळंदूर शाळेतील विद्यार्थ्यांनी वरील पद्धतीनं बालसभा घेतली. उर्मिला माने हिच्या दापोलीच्या शाळेतील मुलांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं बालसभेचं आयोजन केलं. त्यात वरील बालसभेतील कार्यक्रमाव्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रमांची भर घातली आणि आपल्या वर्गाची बालसभा संपन्न केली. त्यात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या ग्रंथांचं यांनी लिहिलेल्या पुस्तकांचं प्रदर्शन भरवलं, नाटिका सादर केल्या आणि त्यांच्या जीवनातील काही प्रसंगांचे छोटे छोटे तक्ते व बॅनर्स तयार केले. आता पाळंदूर शाळेतील विद्यार्थ्यांचा आदर्श घेऊन उर्मिला माने ही हिनं तिच्या दापोलीच्या शाळेतील पण बालसभा आयोजित केली. ज्या ज्या गोष्टी शिल्लक राहून गेल्या होत्या किंवा तिला अजून कर त्यात भर टाकावीशी वाटली अशा गोष्टींची तिनं भर टाकली आणि आपल्या वर्गाची बालसभा घेतली. मग तिने भर काय टाकली तर बाबासाहेबांची आणि महात्मा फुल्यांची जी काही पुस्तकं होती, ग्रंथ होते त्याचं प्रदर्शन भरवलं. वेगवेगळ्या त्यांच्या चरित्रातल्या म्हणजे त्यांच्या जीवनप्रसंगातल्या नाटिका सादर केल्या आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनप्रसंगातले छोटे छोटे तक्ते आणि बॅनर्स पण तयार केले. अशा पद्धतीनं आपण पण ही बालसभा घेऊ शकतो. आपल्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपण काय काय करू शकतो याचं नियोजन करून आपण पण आपल्या वर्गाची बालसभा घेऊ शकतो. कसा काय वाटला पाठ मग बालसभेचा पाठ, की आपण पण कोणतीही सभा उत्तम नियोजनानं आणि उत्कृष्ट कामाच्या स्वरूपानं कोणतीही सभा आपण घेऊ शकतो. कारण प्रत्येक सभेला एक अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे असतात. एखादा विषय असतो, त्या विषयाच्या अनुषंगानं प्रमुख पाहुणे, वक्ते हे बोलत असतात.
ऐकणारे शांतपणे ऐकतात. त्यांच्या काही शंका असतील त्या शंकांचं समाधान त्यांचं भाषण झाल्यानंतर ते बसलेले जमलेले श्रोते विचारू शकतात, त्यांचं शंकांचं समाधान करून घेऊ शकतात. म्हणजे सभा म्हणजे नेमकी काय असते, तर बोलणारा एक व्यक्ती असतो, ऐकणारे ऐकणारी ऐकणारे श्रोते असतात. मग ही जी सभा आहे याचं आयोजन मग कोणते असो, आपल्या गणपतीचे असो किंवा आपल्या एखादा स्वच्छता स्वच्छतेविषयी आपल्याला कार्यक्रम घ्यायचा असेल त्याचं नियोजन या पद्धतीने आपण करू शकतो. तंटामुक्ती असेल तर या पद्धतीने आपण करू शकतो. आपण पण बघा, आता आपल्या मित्रांमध्ये बोलताना एक जण आपलं एक जण बोलत असतो आणि बाकीचे त्याचं ऐकत असतात. म्हणजे जो बोलतो तो वक्ता आणि जे ऐकतायत त्यांना म्हणायचं श्रोता. मग अशी सभा आपणही घेऊ शकतो आणि घ्यायला हरकत नाही. या पाठामध्ये तुम्हाला काय अडचण असेल तर विचारू शकता. पाठाच्या खाली स्वाध्याय दिला बघा, दोन तीन ओळीत उत्तर लिहा. तो आपल्या वहीमध्ये पहिला प्रश्न आपल्या वहीमध्ये छानपैकी लिहून काढायचा. दुसरा प्रश्न दिला आहे, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती आठ दहा ओळीत लिहा. आणि इथं तुमच्या विचार तुमच्या विचार प्रक्रियेला वाव असणारे तिसरा, चौथा आणि पाचवा प्रश्न आहे की शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवायचं आहे तर विज्ञान प्रदर्शन भरवण्यासाठी तुम्ही कोणती कोणती तयारी कराल, मग काय काय तयारी करायची, तर ही आता जी सभा सभेची उद्दिष्ट होती त्याच उद्दिष्टानुसार आपण तयारी करायची आहे. चौथा प्रश्न काय सांगितलं आहे, शाळेमध्ये बालसभांव्यतिरिक्त होणाऱ्या इतर कार्यक्रमांची यादी करा. आता शाळेमध्ये दर महिन्याला कोणत्या ना कोणत्या नेत्याची जयंती पुण्यतिथी असते, मग किंवा कोणते कोणते सण असतात, या सणांसाठी जे आपण कार्यक्रम शाळेत घेतो त्याची काय करायची आपल्याला यादी करायची आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, बालसभा कोणत्या कोणत्या विषयावरून घेतल्या येऊ शकतात. बालसभेला कोणताही विषय चालू शकतो. वर्गातील मुलांची बेशिस्ता, वर्गात मुलं न अभ्यास करणारी मुलं किंवा खूप अभ्यास करणारी मुलं, शालेय शिस्त, त्याचबरोबर शालेय स्वच्छता, या हे जे विषय आहेत हे विषय आपण घेऊ शकतो. आता या पाठामध्ये आपल्याला काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअपवर प्रश्न विचारू शकता किंवा वैयक्तिक फोन केला तरीही हरकत नाही. धन्यवाद.